सागरेश्वर देवस्थानाचे दर्शन झाल्यावर आम्ही वळलो आमच्या कुलदेवीच्या दर्शनासाठी. थोड्याच अंतरावर असलेले हे आमचे कुलदेवीचे मंदिर खूप प्रसिद्ध आहे. मग काय, आम्ही गाडी वळवली थेट मंदिराच्या दिशेने. हे आहे आमच्या कुलदेवीचे निनाई देवीचे मंदिर. हे मंदिर स्थित आहे शेरे कराडजवळ. कराड सातारा जिल्हा येतो आणि गावाचं नाव आहे शेरे. हे मंदिर कृष्णा नदीच्या तटावर वसलेले आहे. असे मान्य आहे की आमचे पूर्वज ह्याच गावचे होते.